मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना एकत्र लढून सत्ता स्थापनेसाठी आवश्यक ते संख्याबळ मिळवण्यात यशस्वी ठरले आहेत. मात्र निकालाला 10 दिवस उलटून गेले तरी मुंबईतील महापौर पदाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. निवडणूक निकालानुसार भाजप सर्वाधिक 89 जागा जिंकत पहिल्या क्रमांकावर आहे. मात्र एकट्याच्या बळावर भाजप सत्ता स्थापन करू शकत नाही. दुसरीकडे शिंदे गटाच्या शिवसेनेचे 29 नगरसेवक असून भाजप शिवसेना युती सहज बहुमताचा आकडा गाठू शकते. असं असतानाही सत्ता वाटपावरून दोन्ही पक्षांमध्ये अजूनही स्पष्टता आलेली नाही. निकालानंतर खबरदारीचा उपाय म्हणून शिंदे गटाच्या शिवसेनेने आपल्या नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवले होते. मात्र हा दबाव तंत्राचा भाग असल्याची चर्चा रंगू लागल्यानंतर शिवसेनेच्या नगरसेवकांनी हॉटेलमधून चेकआउट केलं. दरम्यान महापालिकेतील सत्ता समीकरणासाठी अमित साटम आणि राहुल शेवाळे यांच्यात नवी दिल्लीत एक बैठक झाली होती. या बैठकीशिवाय दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये ठोस चर्चा झालेली नव्हती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावरून परतल्यानंतरही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी अद्याप चर्चा न झाल्यानं राजकीय वर्तुळात संभ्रम वाढला होता. मात्र आता खुद्द मुख्यमंत्री फडणवीसांनी पुढाकार घेतलाय. आज मध्यरात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात महत्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत मुंबई भाजप कोअर कमिटीतील प्रमुख नेत्यांसोबत चर्चा करत फडणवीस राहुल शेवाळे यांच्याशी सविस्तर संवाद साधणार आहे. मुंबई महापालिकेतील सत्ता वाटपाचा अंतिम निर्णय या मध्यरात्रीच्या बैठकीत होण्याची शक्यता असून संपूर्ण राज्याचं लक्ष या बैठकीकडे लागलंय. मुंबई महापालिकेतील सत्ता वाटपावरून भाजप आणि शिवसेनेत अद्यापही रस्सीखेच सुरूच असल्याचं स्पष्ट होत आहे. The police news bureau, Mumbai.